नमस्कार. वृषाली महिला सामाजिक संस्था आणि वृषाली मंचमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत होत आहे. आज संविधान गौरव दिन, त्यानिमित्त साप्ताहिक हर्षकिरण, हर्षकिरण न्यूज यांनी विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. त्यामध्ये आपला वृषाली महिला सामाजिक संस्था व वृषाली मंच आपल्या कामाची दखल घेऊन आपल्यालाही सन्मानित करण्यात आलं. त्यानिमित्त हर्षकिरण न्यूजचे धन्यवाद.
यशवंत धोत्रे, वनपरिक्षेत्र विभाग दसई आणि वृषाली पाटीलताई, सामाजिक कार्यकर्त्या यांच्या शुभ हस्ते. संविधान हे सामान्यातल्या सामान्य माणसापासून ते राजकीय, सामाजिक व इतर सर्वच क्षेत्रात काम करणाऱ्या भारतीयांना मान्य श्रीमती वृषाली सुरेश पाटील यांचा सन्मान होता. आदर्श नारी म्हणून समाजात आपण केलेल्या कामाबद्दल हा सन्मान या ठिकाणी आपणाला संविधानाची प्रत आणि त्याचबरोबर प्रमाणपत्र, मानपत्र देऊन या ठिकाणी सन्मान होत आहे. त्याचबरोबर कर्तव्याला प्रोत्साहन देण्यासाठी हा छोटेखानी सन्मान आपण स्वीकार. शुभ हस्ते पुस्तक आणि गुलाब पुष्प देऊन यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान सत्कार किरणजी थोरात यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पुस्तक आणि सन्मान करावा. प्रसाद भोईर यांचाही सन्मान या ठिकाणी होतो आहे. बाळाराम गोळे साहेब यांचा या ठिकाणी सन्मान सत्कार होतो आहे गुलाब पुष्पानी. आली आणि विविध घटना घडामोडी ते आपल्यापर्यंत पोहोचवत असतात, त्यांचा सन्मान करणं. त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावरील पुस्तक आपल्याला या ठिकाणी भेट देऊन सन्मान होतो आहे. टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. अविनाश कापड भेट देऊन या ठिकाणी वरती. ग्रंथ आमुचे हाती. सर्वांनी टाळ्या वाजवा. सत्कार होत असताना त्यांचे विचारामुळं आम्ही सर्वजण कामं करून या सुरक्षेच्या क्षेत्रात सुद्धा अग्रणी असतात आणि हेच
लोक, आम्ही भारताचे लोक,
भारताचे एक सार्वभौम,
भारताचे एक सार्वभौम,
समाजवादी, धर्मनिरपेक्ष,
समाजवादी, धर्मनिरपेक्ष,
लोकशाही गणराज्य घडविण्याचा,
लोकशाही गणराज्य घडविण्याचा
व त्याच्या सर्व नागरिकांस,
व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक
सामाजिक, आर्थिक, व राजनैतिक न्याय,
व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा
विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, व उपासना यांचे स्वातंत्र्य,
व उपासना यांचे स्वातंत्र्य,
दर्जाची व संधीची समानता,
दर्जाची व संधीची समानता
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा,
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये
आणि त्या सर्वांमध्ये
व्यक्तीची प्रतिष्ठा
व्यक्तीची प्रतिष्ठा
व राष्ट्राची एकता
व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी
यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा
बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
संकल्पपूर्वक निर्धार करून
आमच्या संविधान सभेत
आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर
आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी
1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत
करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
अर्पण करीत आहोत.
भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
आपले निचिते साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. त्यांचा सन्मान या ठिकाणी किरणजी थोरात यांच्या शुभ हस्ते होत आहे. शहापुरात विविध सामान्य माणसांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण अग्रभागी असता. त्या सामाजिक कार्यासाठी हा सन्मान शुभ प्रसंगी ठिकाणी स्वागत या ठिकाणी होत.
का या देशाला संविधानाची गरज होती आणि असं समजलं का विद्यालक्ष्मी पंडित यांना पंडित जवाहरलाल नेहरूंनी बाहेर देशात पाठवलं होतं का आपल्या भारताचं संविधान लिहिण्यासाठी कोणीतरी व्यक्तीची आवश्यकता आहे. परंतु त्या देशातल्या माणसाने सांगितलं का तुमच्या भारतामध्ये असा एक हिरा आहे का तो या देशाचं संविधान खऱ्या अर्थाने लिहिल. आणि नंतर मग भारतीय संविधान लिहिण्यासाठी एक घटना समिती निर्माण झाली आणि त्या घटना समितीवर 250 ते 300 सभासद नेमले. त्यानंतर घटना मसुदा समिती निर्माण झाली आणि त्या मसुदा समितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आलं आणि बाबासाहेबांवर या भारतीय संविधानाची पूर्ण जबाबदारी देण्यात आली. बाबासाहेबांनी हे भारतीय संविधान अथक परिश्रमातून आपल्या जीवाची पर्वा न करता, स्वतःच्या तब्येतीची पर्वा न करता 2 वर्ष 17 महिने आणि 18 दिवसामध्ये पूर्ण केले.
त्या समाजाला संविधान म्हणजे काय हेच माहित नाही.
तर आम्ही संविधान वाचवणार कसं? हा मोठा गंभीर प्रश्न आहे. आता या संविधानाने आम्हाला काय दिलं? भाग 1 मध्ये भारताची व्याख्या, भूसीमा, राज्य. भाग 2 मध्ये नागरिकत्वाचं दिलेलं आहे आणि भाग 3 त्याच्यावर मला थोडा सरांनी सांगितलं आहे, त्याच्यावर मी येतो. भाग 3 म्हणजे आमचे मूलभूत अधिकार, कलम नंबर 12 ते 35, भाग 3, त्याच्यामध्ये आमचे मूलभूत अधिकार दिले आहेत. पंडित जवाहरलाल नेहरू भारताचे पहिले प्रधानमंत्री म्हणतात की व्यक्तीच्या सर्वांगीण विकासासाठी मूलभूत अधिकारांची गरज आहे. जेवढे मूलभूत अधिकार एखाद्या देशामध्ये दिलेले आहेत तेवढा जास्त विकास त्या देशाचा होऊ शकतो. आणि देशाचा आणि राज्याचा विकास व्हायचा असेल तर मार्गदर्शक तत्वे संविधानामध्ये दिलेले आहेत. तुम्ही आम्ही इथे सर्व पत्रकार बंधू आहेत, काही चांगले मान्यवर आहेत, चांगले अधिकारी आहेत, सगळे साक्षर आहेत, सगळे सुशिक्षित आहेत, पण एक नागरिक म्हणून साक्षर आहेत का? आपण जेव्हा मत करायला जातो तेव्हा एक नागरिक म्हणून जातो, नाहीतर मग लिहिता वाचता येणारा पण मत देतो, ज्याला नाही लिहिता वाचता येतो तो पण शिक्का मारतोच की चित्र बघून, किंवा बटन दाबतोच आता ईव्हीएमचा. तो घोटाळा होतो का नाही ते माहिती नाही आपल्याला, पण तोही बटन दाबतोच. पण साक्षर नागरिक म्हणजे काय, तर लक्षात ठेवा, या 5 गोष्टी तुम्हाला माहित पाहिजेत. एक, संविधान निर्मितीचा इतिहास, त्याच्यावर भारतीय संस्कृतीचा होणारा परिणाम, हे झालं एक. दुसरी गोष्ट, संविधानाची प्रस्ताविका, त्याचं मूल्य व त्या मूल्यांचा होणारा परिणाम. तिसरी गोष्ट, संविधानातील मूलभूत अधिकार व त्याचा जीवनमानावर होणारा परिणाम. चौथी गोष्ट, संविधानातील मार्गदर्शक तत्वे राज्य व केंद्र सरकार व्यवस्थित वापर करतो का, ही चौथी गोष्ट. आणि पाचवी गोष्ट, आपले मूलभूत कर्तव्य काय, याची जाणीव आपल्याला असेल, याचा अभ्यास आपल्याला असेल तर आपण साक्षर नागरिक आहोत.
करुणा थोरात यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी माननीय श्रीमती वृषाली सुरेश पाटील यांचा सन्मान होता. आदर्श नारी म्हणून समाजात आपण केलेल्या कामाबद्दल हा सन्मान या ठिकाणी आपणाला संविधानाची प्रत आणि त्याचबरोबर प्रमाणपत्र, मानपत्र देऊन या ठिकाणी सन्मान होत आहे. त्याचबरोबर सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. त्याच्यानंतर पुढे संजय थोरात यांच्या, संध्या थोरात यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हा सन्मान व्हावा. मानपत्र, त्याचबरोबर संविधानाच्या प्रास्ताविकेची प्रत देऊन आपल्या या ठिकाणी आदर्श शिक्षक म्हणून सन्मान करण्यात येत आहे. वृषालीताई पाटील यांच्या शुभ हस्ते हा सन्मान या ठिकाणी होत आहे. टाळ्या सोनवणे मॅडम या आपला यथोचित गौरव या ठिकाणी होतो आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. त्यांच्या कार्याला आपणाला प्रेरणा द्यायच्या, प्रोत्साहन द्यायच्या. माननीय तानाजी बाळाराम विशे, पंचायत समिती यांचा मानपत्र आणि त्याचबरोबर संविधानाची उद्देशिका देऊन या ठिकाणी सन्मान होत आहे. आपल्या पुढील कार्यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मान्य आयुष्यमान निवृत्ती संविधानाची प्रास्ताविक प्रत देऊन या ठिकाणी आपला सन्मान होतो आहे. आपल्या पुढील कार्यासाठी संविधान गौरव दिनाच्या माध्यमातून आणि आपल्या भविष्यकालीन मुलांच्या उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठीच्या कार्याला आमचा सर्वांचा सलाम. सर्वांनी टाळ्या. सन्मानपत्र आणि उद्देशिकेची प्रत देऊन या ठिकाणी होत आहे. आपल्या या क्षेत्रातील कार्यास देऊन या ठिकाणी संपन्न होत आहे. आपल्या या क्षेत्रातील कार्यासाठी आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा. आपलं कार्य असंच भरत राहो. यानंतर माननीय.